किलो हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. आता कसं कसं धुवायची बेन झाली जाळ धुणं. आता भात शिजवून झाला, डाळ मांडली आता गॅसवर. आता डाळ हे करायची, भाताची खीर बनवायची. मिक्सरचं भांडं फिरून घ्यायचं आता. झालं मिक्सर फिरून आता पातेल्यात काढायली. डाळ काढायची आता मिक्सरमधून पुरणाची. आता याच्यातनी टाकायचं आहे दूध. हां,
मदर मदर लागल का हे पाणी लागल?
एवढं टाकायचं खीरमध्ये. पाच विलायची, एवढे टाकायचे काजू बदाम. आता कुटायची विलायची. विलायची म्हणून बारीक होत नाही म्हणून थोडीशी साखर टाकायची आणि आता ही कुटून घ्यायची. झाली कुटून विलायची.
आपण म्हणजे डोळे.
आता टाकायची विलायची. चाकून केली मी बारीक तुकडे काजू बदामचे. आता ठेवायची कढई वरती. कढईमध्ये टाकायचं तेल, काजू बदाम भाजून घ्यायचे आता तेलात नाही. आता टाकायचं आहे साखर. आता घे खीरला शिजू द्यायचं. झाले खीर तयार शिजून.
माझ्या घेणं चालेल का म्हटलं.
किलोभर डाळ आणि किलोभर साखर. आता मांडलं पुरण. आता पुरण शिजवायचं. हे केलं येशवार. हे झालं पुरण शिजून तयार. इकडं पीठ चोरलेलं आहे. भज्यासाठी मिरची आणि कोथिंबीर. आता घेतला कांदा कापून.
आता आली दिवाळी.
चवीनुसार मीठ टाकायचं आणि टाकायची हळद.
आणि ते तिकडं लुगडे घे आणून तो मग मी सांगितल्या बाद मग.
झालं भज्याचं चुरून. आता भजे तळायलो आम्ही. हे बघा, भजे केले आम्ही. ही पुरणपोळी तयार झालेली. झाली कढी तयार. पुरणपोळीसोबत खायला आणलं दूध.